दोघांची ऑन स्क्रीन तर आम्ही केमिस्ट्री पाहणारच आहोत, ऑफ स्क्रीन पण केमिस्ट्री आहे असं तुमचं म्हणणं आहे. त्यामुळे सेटवर आल्यावर कधी असं आहे का की बाबा ही याची हा ही सिग्नेचर सवय आहेच आहे, हा आला की हा असतो, हे असतं, अशी कोणती एखादी सवय दोघांची?
हा, म्हणजे आमचं आम्ही एकत्र जेव्हा कधी काम करतो तेव्हा आता एक डोर व्हॅनिटीचा ह्याचा असतो, एक डोर माझा असतो, एक डोर पृथ्वीकचा असतो.
पृथ्वीचा.
तर आम्ही आल्यावर पहिलं काम हे करायचो की मधले सगळे दरवाजे उघडायचे.
<laughs>
अख्खी
पूर्ण एकत्र
एक व्हॅनिटी आमची
एक
एक
तिघांची.
व्हॅनिटी आमची. त्यामुळे ते that was the first thing we used to do.
मला असं वाटतं की नेहमी म्हणजे शूटिंगला त्याची गाडी कधी येते, माझी गाडी, आम्ही एकत्रच जातो शूटिंगला. म्हणजे आम्ही कधी असं वेगळं वेगळं जात नाही.
हो.
म्हणजे प्रीमियरला पण आम्ही एकत्रच आलो, सॉरी ट्रेलर लॉन्चला पण आम्ही एकत्रच आलो, प्रीमियरला पण आम्ही एकत्रच जातो सगळीकडे.
ट्रेलर लॉन्चला
हो.
आणि मनमीतचं एक सवय, मनमीत नेहमी वेळेवर येतो. म्हणजे नेहमी कधी काही झालं तरी मनमीत वेळेवरच असतो. त्याच्यामुळे माझी गाडी येऊन, हा नाही नाही माझी गाडी येऊन थांबलेली असते, ऐक तरी, माझी गाडी येऊन तिकडे थांबलेली असते, मी असा फक्त उभा असतो आणि मनमीत एक पंधरा वीस मिनिटांनी येतो.
मग लेट तुला होतं का?
तू वेळ चुकीची ऐकतोस.
हा, मी सहाची वेळ असेल ना तर मनमीतला सांगतो तू चारला रेडी राहा, इतका
मी वेळ वेगळी देतो.
हो,
आदल्या दिवशी
लवकर येतो आदल्या दिवशी. आणि मनमीत जेव्हा येतो तेव्हा तो असा येतो, म्हणजे तो आधी नॉर्मल असतो, सोसायटीमधनं उतरतो असा नॉर्मल असतो. आणि माझी गाडी जेव्हा जवळ येते, म्हणजे जवळ दिसते त्याला, तेव्हा तो असा हा हा चल चल पत्या, हा हा चल पत्या, I love you I love you चल चल, असं करून एक ऍक्टिंग करून, हे त्याचं रिच्युअल आहे.
गाडीवर वगैरे आपटून.
म्हणजे हे माहित झालेलं आहे आता.
हा, म्हणजे मला माहिती आहे, मी माझ्या मेकअप आर्टिस्टला सांगतो की आता हा इथून उतरलेला असेल, आता हा ऍक्टिंग करणार, ह्या स्टेपला तो ऍक्टिंग करणार, हे मी ते सांगतो. तर मी याला खूपच ओळखतो, खूपच खूपच अति.
हो, एवढं चांगलं ओळखायला लागलेत आता. प्रत्येक चित्रपट काहीतरी देऊन जातो, हा चित्रपट काय देऊन जातो?
मला असं वाटतं की हा चित्रपट तुम्हाला सरप्राईज करून जाईल आणि एक काहीतरी छोटीशी शिकवण आहे या सिनेमात, हे तुम्हाला नक्की मिळेल आणि इनडिरेक्ट आहे पण ती नक्कीच लोकांना आवडेल असं मला वाटतं.